प्रवाशांसाठी महत्त्वाची, कारण आजपासून राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यांवर फास्टॅग योजनेची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे कॅशलेस आणि सुपरफास्ट प्रवास शक्य होईल. तसंच टोल नाक्यावर होणारी वाहनांची कोंडी आणि इंधन तसंच वेळ या सगळ्याचा अपव्यय टाळण्यासाठी फास्टॅग ही योजना लागू करण्यात आली. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आजपासून याची अंमलबजावणी होते, पण ज्या मार्गिका आहेत त्या सर्वच मार्गिकांवर हा नियम लागू असेल किंवा कसं?
मिलिंद सर, ही योजना आजपासून लागू होते आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाहेरून मुंबईसारख्या शहरात लोक येतात, त्यांना टोल नाक्यावर पास ही सुविधा आहे. पाससाठी एक वेगळी मार्गिका असते, त्यामुळे प्रवास जो आहे तो थोडा वेगवान होतो. एरवी आपल्याला माहिती आहे की टोल नाक्यावर टोल घेत असताना खूप मोठ्या रांगा लागतात आणि त्याच्या बाहेर पडणं हे वेळखाऊ होतं. ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी म्हणून ही फास्टॅग योजना आणण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्गांवर ही योजना असणार आहे. तुम्ही शहराच्या बाहेर जात असताना किंवा इतर शहरांमध्ये एंट्री करत असताना राष्ट्रीय महामार्गावरून तुम्हाला आता टोलसाठी थांबावं लागणार नाही. टोल नाक्यावर तुमचा स्पीड थोडासा कमी करावा लागेल जर तुम्ही फास्टॅग लावलं असेल तर. मुख्य म्हणजे दरवेळेला तुम्हाला आता कॅश द्यावी लागणार नाही आहे. फास्टॅग अंतर्गत तुमचं एक अकाउंट असेल, ज्या अकाउंटवर तुम्ही 1 लाखापर्यंतची रक्कम जमा करू शकता. त्यामुळे टोल नाक्यावरून जेव्हा गाडी पास होईल त्यावेळेला तिथे असलेले सेन्सर्स तुमचा टॅग जो आहे तो डिटेक्ट करतील आणि त्यानंतर ते पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटवरनं कट होणार. त्यामुळे कुठेही कॅश थांबावं लागणार नाही. आता सध्या जेवढ्या मार्गिका आहेत त्यापैकी 75% मार्गिकांवर ती योजना लागू होणार आहे. उर्वरित ज्या मार्गिका आहेत त्या मार्गिकांवरून तुम्ही पैसे देऊन टोल घेऊ शकता. मुख्य म्हणजे जर तुम्ही फास्टॅगच्या लवकर जाण्याच्या गडबडीमध्ये जर तुम्ही फास्टॅगच्या रांगेतून गेलात आणि तुमच्याकडे फास्टॅग नसेल तर मात्र तुम्हाला दुप्पट टोल द्यावा लागणार आहे.
बर प्रणाली, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे तुमच्याकडे फास्टॅग जर का नसेल तर कृपया फास्टॅगच्या लाईनमधून.